नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत, झेडपी वेळापत्रकाबाबत महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला ह्या चॅनल मित्रांनो झेडपी भरतीबाबत ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली असते, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओ लाईक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी मी तुमचं जास्त वेळ घेणार नाही, डायरेक्ट मेन टॉपिकवरती येतो. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की तुमचं जो काही मित्रांनो झेडपीचं वेळापत्र आहे ते मित्रांनो तीन मार्चपर्यंत येणार होतं. प्रत्यक्षामध्ये जर बघितलं मित्रांनो, उद्या कालच्या आणखीन तीन तारीख होते, पण प्रत्यक्षामध्ये मित्रांनो तीन मार्चला तुमचं आणखीन वेळापत्र आलं नाही. म्हणजेच मित्रांनो ही जी अपेक्षा होती विद्यार्थ्यांना की तीन मार्चपर्यंत ठिकाणी वेळापत्र जाहीर होईल, ती अपेक्षासुद्धा मित्रांनो ठिकाणी ढासळली. म्हणजेच मित्रांनो ती अपेक्षा ठिकाणी संपली, तीन मार्चच्या ठिकाणी वेळापत्र आलं नाही. आता विद्यार्थ्यांनो यापुढे काय करायचं असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. अभ्यास करायचा की अभ्यास सोडायचा हाही प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. कधीपर्यंत वाट बघायची, दुसरे भरती आहेत त्या करायच्या की भरतीच्या ठिकाणी सोडायचं, असं भरपूर विद्यार्थी प्रश्न विचारत आहे. आता बघा विद्यार्थ्यांनो, आपल्याला पुढे काय करता येईल किंवा आपल्याला ठिकाणी काय केलं पाहिजे जेणेकरून तुमचे एक्झाम होतील किंवा वेळापत्र येईल. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही बघून घ्या, हा जो आठवडा आहे हा आठवड्याचा मित्रांनो शेव शेवटचा ठिकाणी आठवडा आहे आणि विद्यार्थ्यांनो नंतर कधीही आचारसंहिता तुमची ठिकाणी लागू शकते. म्हणजेच काय तर मित्रांनो हा आठवडा शेवटचा आहे. आता मित्रांनो मार्च महिना लागला आहे, आता मित्रांनो तुमची आचारसंहिता कधी जाहीर होईल आणि मित्रांनो आपली आरोग्यसेवक परीक्षा ठिकाणी अडू शकते, म्हणजेच तुमची आरोग्यसेवकची जी एक्झाम बाकी आहे ती ठिकाणी रखडू शकते. आतापर्यंत आपण सर्वांनी मित्रांनो खूप प्रयत्न केले आहेत, पण आता हा शेवटचा आठवडा पूर्ण खूप जास्त प्रयत्न करून कॉलवर करूया खालील तीन नंबरवर. म्हणजेच काय तर मित्रांनो तुम्हाला खाली तीन नंबर दिले, या तीन नंबर जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये कॉल केले तर प्रत्यक्षामध्ये तुमच्या ठिकाणी वेळापत्र येऊ शकतं. कारण मित्रांनो आचारसंहिता जवळ आली, अगदी जवळ आहे मित्रांनो, कधी तुमची आचारसंहिता जाहीर होईल. जर आचारसंहिता लागली तर तुमचं वेळापत्र येणं कठीण होईल, तुमचे एक्झाम होणं कठीण होतील. आणि मित्रांनो एक्झाम होणं कठीण झालं किंवा आचारसंहिता लागली तर भरपूर ठिकाणी कारण दिले जातात, मग ते कारण तुम्हाला ऐकावेच लागेल, कारण तुम्हाला माहिती की काय कारण दिलं जाईल की निवडणुका लागताय, असं होतं तसं होतं, तुम्हाला भरपूर कारण दिले जाईल, त्यामुळे तुमची एक्झाम या ठिकाणी रखडू शकतात. तसं व्हायला नको, त्या अगोदर आपले वेळापत्र आलं पाहिजे. जर वेळापत्र जाहीर झालं तर एक्झाम कधी कंडक्ट केल्या जातात, एक्झाम कधी होतील, आचारसंहितेमध्ये सुद्धा तुमचे एक्झाम होतील, फक्त हे वेळापत्र येणं गरजेचं आहे. आता वेळापत्र प्रसिद्ध व्हायला आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. का प्रयत्न करावे लागणार आहे तर तुम्ही बघितलं असेल सर्वच विद्यार्थी ठिकाणी प्रयत्न करत आहे की वेळापत्र येईल वेळापत्र येईल यासाठी पाठपुरावा करत होते, पण प्रत्यक्षामध्ये वेळापत्र आलंच नाही. आता मित्रांनो आपल्याला काय करावं लागणार आहे बघा, तर सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार अधिकारी फक्त आपल्याच आपल्याला ठिकाणी चॉकलेट देऊन त्यांनी परीक्षा जूनमध्ये घाय ढकलण्याचा ठिकाणी प्रयत्न आहे, पण आपण तसे होऊ देणार नाहीत. खूप प्रयत्न करूया आपण. सकाळी आठ वाजल्यापासून खालील नंबर नंबरवर दिवसभर शंभर कॉल लावा प्रत्येकाने, तेव्हा मित्रांनो तुमच्या ठिकाणी जर कॉल त्यांनी नाही उचलले तरी मित्रांनो भरपूर ठिकाणी मिस कॉल करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो कमीत कमी त्या नंबरवर ठिकाणी पुन्हा कॉल येऊ शकतो. आता बघा मित्रांनो, ह्यामध्ये काही नंबर दिले, जसे की ग्रामविकास सचिव असतील, नंतर ऑफिस असेल आणि भारत रत्न देशमुख असेल, असे मित्रांनो बरेचशा ठिकाणी मंडळाचे नंबर तुम्हाला दिले गेले आहे. आता मित्रांनो हे सर्व नंबर मी तुम्हाला ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला. कुठे प्रोव्हाइड करणार आहे? आपल्या टेलिग्राम चॅनलला. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे सर्व नंबर घेऊ शकतात आणि विद्यार्थ्यांनो यावर कॉल करू शकता. आता विद्यार्थ्यांनो हे नंबर तुम्हाला हवे असेल तर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करा, फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मी हे नंबर प्रोव्हाइड केले, ते नंबर घ्या आणि मित्रांनो भरपूर कॉल करा. जेव्हा तुम्ही जास्त विद्यार्थी कॉल करतील तेव्हाच मित्रांनो तुमचं ठिकाणी वेळापत्र येईल आणि तेव्हाच मित्रांनो तुमच्या ठिकाणी जे वेळापत्र आहे ते जाहीर होईल आणि एक्झाम होईल. नाहीतर मित्रांनो विसरून जा की तुमच्या ठिकाणी एक्झाम होतील, कारण मित्रांनो आचारसंहिता लागेल, आचारसंहिता लागली मग ते काय करतील, काही ना काही कारण देतील, तुमच्या आचारसंहिता लागेल, निवडणुका होत आहे, असं करत करत मित्रांनो जून महिना लागेल. जून महिन्यापर्यंत तुमची एक्झाम होणार नाही आणि एकदाच मित्रांनो ते निवडून आले, निवडणुका झाला, कोणत्या ना कोणत्या पक्षाचा विजय होईल आणि मग मित्र तुमची एक्झाम होतात की नाही होतात हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मित्र त्यांचा जो काही हेतू आहे तो आणखी साध्य झाला असेल पण तुमची एक्झाम आणखी होत नसतील. मग त्यासाठी विद्यार्थ्यांनो तुम्हाला आत्ताच प्रयत्न करावे लागणार नाही. जेवढे जास्त असेल तेवढे विद्यार्थ्यांनी कॉल करा, जेवढे जास्त त्यांच्यावर मित्रांनो प्रश्न निर्माण होईल तेवढ्या लवकर तुमचं ठिकाणी वेळापत्र येईल, जेवढ्या जास्त त्यांच्यावर दबाव निर्माण होईल तेवढ्या लवकर तुमचं वेळापत्र जाहीर होईल. म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कॉल करा. कमीत कमी मित्रांनो तीन व्यक्तींनी तीन विद्यार्थ्यांनी मित्रांनो कमीत कमी जर तुम्ही बघितलं दिवसाला प्रत्येक विद्यार्थ्यांनी तीन कॉल तरी करा, तीन कॉल तरी करा प्रत्येक विद्यार्थ्याने, जेणेकरून मित्रांनो तुमचं देखील वेळापत्र जाहीर होईल. असे मित्रांनो दिवसभरामध्ये हजारो जर कॉल केले तर तेव्हा तुमचं देखील वेळापत्र येऊ शकतं, कारण त्यांच्यावर दबाव निर्माण होईल. एका विद्यार्थ्यांनी शक्य नाही आहे, हजारो विद्यार्थ्यांनी जर या ठिकाणी सपोर्ट केला तर तुमचं वेळापत्र येणार आहे. म्हणून जेवढे जास्त विद्यार्थी कॉल करू इच्छितात त्यांनी फक्त लिहून पाठवा की सर मी कॉल करणार आहे, कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर मी कॉल करणार आहे आणि लिहून पाठवा की सर माझा या ठिकाणी सपोर्ट आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, जर तुमचा सपोर्ट असेल तर फक्त लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, एवढंच लिहून पाठवा की सर आमचा सपोर्ट आहे, आम्ही या ठिकाणी कॉल करणार आहोत. कारण मित्रांनो जेवढे जास्त विद्यार्थी सपोर्ट करतील तेवढे जास्त विद्यार्थी कॉल करतील तेवढ्या लवकर तुमचं ठिकाणी वेळापत्र येणार आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, आम्ही पूर्णपणे सपोर्ट करणार आहोत, सर मी या ठिकाणी कॉल करणार आहे. फक्त एवढंच कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, जेणेकरून मित्रांनो आपल्याला सुद्धा ठिकाणी दिलासा मिळणार आहे आणि स्वतः मी सुद्धा ठिकाणी प्रयत्न करणार आहे. फक्त लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, सर मी कॉल करणार आहे, तेव्हाच तुमचं वेळापत्र येईल. आणि आता मित्रांनो विसरून जा की तुमची एक्झाम होतील आणि तुमच्या ठिकाणी वेळापत्र जाहीर होईल. मी विद्यार्थी तुमच्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार आहे, शेवटपर्यंत लढणार आहे. असं तुम्ही बघितलं असेल मित्रांनो कोणी तुमच्यासाठी प्रयत्न करत नाही किंवा तुमचा जो मुद्दा आहे तो या ठिकाणी कोणीही मांडत नाही, पण माझा हेतू आहे की विद्यार्थ्यांचं वेळापत्र जाहीर झालं पाहिजे, विद्यार्थ्यांची एक्झाम झाली पाहिजे, हा आज एवढा माझा हेतू आहे. म्हणून मी या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ देत आहे, प्लसमध्ये मित्रांनो अपडेट प्रोव्हाइड करतो आहे की विद्यार्थ्यांनी जागरूक राहा, जोपर्यंत वेळापत्र येत नाही तोपर्यंत शांत बसू नका. या हेतूने मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवतो आहे आणि नवनवीन तुम्हाला माहिती देतो आहे की विद्यार्थ्यांनी जागरूक राहा आणि प्रयत्न करा, तेव्हाच तुमचं वेळापत्र येणार आहे. नाहीतर तुम्ही जर हातावर हात धरून बसलात तर तुमचं वेळापत्र येणार नाही, तेही शांत बसतील, तुम्ही शांत बसणार आणि एक्झाम तुमच्या ठिकाणी होणार नाही. आचारसंहिता लागून जाईल, निवडणुका होतील आणि मग नंतर तुमच्या वेळापत्र जाहीर होईल की नाही होईल हे कोणीही सांगू शकणार नाही. म्हणून आत्ताच चान्स आहे, या चान्सच्या ठिकाणी फायदा घ्या, वेळापत्र येऊ शकतं जर तुम्ही प्रयत्न केला तर.
ठीक आहे, तर संपूर्ण माहिती मी प्रोव्हाइड केली आहे. सर्वांनी सपोर्ट करा, कॉल करा, तेव्हाच तुमचं वेळापत्रक येणार आहे. आजपासून मित्रांनो जवळजवळ आपल्याला तीन दिवस हे कॉल मोहीम राबवायचे, म्हणून सर्वांनी आजपासून ह्या कॉल मोहीमला सुरुवात करा आणि कॉल करा आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर मिळतं तेही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून पाठवा, जेणेकरून मित्रांनो इतर विद्यार्थ्यांनासुद्धा माहिती मिळणार आहे. म्हणून सर्वांनी नक्की कमेंट सेक्शनमध्ये टाईप करायचे की तुम्हाला त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.